राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं देशभर उत्साहाचं वातावरण आहे. मी सध्या नाशिक येथील काळाराम मंदिर परिसरामध्ये आहे. या काळाराम मंदिर परिसरामध्ये प्रत्येक पक्षाकडून आजच्या दिवसानिमित्तानं बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे भाजप व इतर राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडून देखील प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि उद्धव ठाकरे हे काळाराम मंदिरात या ठिकाणी दर्शनासाठी येणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय सध्या काळाराम मंदिर परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. अयोध्येत प्रभू श्री राम भव्य मंदिर लोकार्पण सोहळा होतोय, या निमित्तानं उत्साहाचं वातावरण समस्त देशवासियांमध्ये आहे आणि याच निमित्तानं सध्या राजकीय पक्षामध्ये देखील बॅनरबाजी करत आपला जो उत्साह आहे तो सध्या काळाराम मंदिर परिसरामध्ये शिवसेना असेल, भाजप असेल ते दाखवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे हे आज नाशिकच्या पुण्यनगरीमध्ये येत आहेत आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या स्वागताचे बॅनर देखील या काळाराम मंदिरा परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. उद्धव ठाकरे हे देखील आज प्रभू श्री रामांचं दर्शन या काळाराम मंदिर परिसरामध्ये घेणार आहेत आणि त्यामुळेच सध्या आपण पाहतोय एकीकडे अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडतोय, त्यानिमित्तानं या परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे या काळाराम मंदिर परिसरामध्ये येणार आहेत आणि त्यानिमित्ताने शिवसेना ठाकरे गटाकडून देखील बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आणि या काळाराम मंदिर परिसरामध्ये आपण सध्या पाहतोय उत्साहाचं वातावरण हे सर्व भाविकांसह सर्वच राजकीय पक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन अजित कदमसह मी अल्पेश करकरे, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.